नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हालाही धनश्रीमंत व्हायचं असेल तर या सात चुका आत्तापासून करणं टाळा. वास्तुशास्त्रानुसार हे कार्य केल्यानं घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, वास्तुदोष निर्माण होतो आणि मग अशा व्यक्तीच्या घरामध्ये अठरा विश्व दारिद्र्य नांदतं, दारिद्र्यतेचा वास निर्माण होतो आणि मग आपण फक्त आपल्या नशिबाला दोष देत राहतो. नव्वद टक्के लोकांना माहीतच नाही खरं तर प्रत्येकाला यशस्वी व्हायचं असतं, मोठं व्हायचं असतं, त्यासाठी प्रत्येकजण अगदी मनापासून मेहनतसुद्धा करतो. मात्र बऱ्याचदा अगदी आयुष्यभर मेहनत करूनसुद्धा, काबाड कष्ट करूनसुद्धा एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये पैसा येत नाही. माता लक्ष्मी त्या व्यक्तीवर रुष्ट असते. कारण म्हणजे आपल्या हातून कळत नकळत घडणाऱ्या या सात चुका, सात अशी कामे जी आपल्या भाग्यामध्ये दोष उत्पन्न करतात. चला तर जाणून घेऊया ही सात कारणं कोणती आहेत की ज्यामुळं आपल्या घरात गरिबी येते, दरिद्री नांदते. पण त्याआधी तुम्हालाही वाटत असेल की माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद तुमच्यावर सदैव राहावा तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माता लक्ष्मीच्या आशीर्वादासाठी हा व्हिडिओ पाच जणांना शेअर करा आणि कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एक, घरामध्ये गरिबी येण्याचं पहिलं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे आपल्या हातून कळत न कळत करतो ते म्हणजे लसूण आणि कांदा याचं आवरण, ज्याला आपण मराठीमध्ये छिलकं असं म्हणतो किंवा पापुंद्र म्हणतो. लसणाची किंवा कांद्याचे पापुंद्रे जे आहेत ते चुकूनही जाळू नयेत. ज्या घरामध्ये लसूण आणि कांद्याचे पापुंद्रे जाळले जातात त्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात केतुदोष निर्माण होतो. लक्षात घ्या, या दोन वस्तू आहेत, लसूण आणि कांदा. या वस्तूंचा थेट संबंध केतुग्रहाशी आहे आणि जेव्हा त्यांचे छिलके आपण जाळतो तेव्हा मोठ्या प्रमाणात केतुदोष उत्पन्न होतो, ज्याद्वारे घरात मोठ्या प्रकारच्या समस्या उत्पन्न होतात. घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही, ही एक महत्त्वाची चूक आहे. दोन, दुसरी गोष्ट आहे झाडू. झाडू खरेदी कधी खरेदी करावा हे आम्ही यापूर्वी सांगितलं आहे. मात्र झाडू कधी खरेदी करू नये हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण आपल्या कामामध्ये कितीही मेहनत करून जर पैसा येत नसेल तर गुरुवारच्या दिवशी चुकूनही झाडू खरेदी करू नये. गुरुवार हा दिवस भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असलेला दिवस आहे. या दिवशी आपण झाडूची खरेदी करणं कटाक्षाने टाळलं पाहिजे. तीन, तिसरी गोष्ट, रात्रीच्या वेळी म्हणजे सूर्यास्त झाल्यानंतर जर तुमच्याकडे कोणी काही मागितलं तर काही वस्तू वगळून आपण त्या व्यक्तीला नकार देऊ नये. म्हणजे रात्री ज्याने आपल्याकडे एखादी वस्तू मागितली आहे त्याला ती आपण अवश्य द्यावी. जर आपण व्यक्तीला नकार दिला तर त्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात दोष उत्पन्न होतात. तर त्याच्यानंतर बघा चौथी गोष्ट, चौथी आणि अत्यंत गंभीर गोष्ट आहे स्मशानभूमीमध्ये हसणं. प्रत्येक ठिकाणची आपली स्वतःची एक ऊर्जा असते. स्मशानभूमीमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा साठलेली असते आणि ती सातत्याने प्रवाहित होत असते. अशा वेळी स्मशानभूमीत जर आपण हसत असू तर आपल्याकडून जर ही अक्षम्य चूक घडली तर आपल्या भाग्यावर, आपल्या नशिबावर त्याचा विपरीत परिणाम घडतो.
पाच. पुढची गोष्ट म्हणजे आपले माता-पिता आपल्यापेक्षा वयाने जे ज्येष्ठ असतील किंवा आपले कोणतेही नातेवाईक असतील अशा लोकांशी चुकीचा व्यवहार करणं, अशा लोकांशी चुकीचं वागणं किंवा त्यांची मान दुखावणं, मन दुखावणं. केवळ तुमचे नातेवाईक नाही तर कोणत्याही व्यक्तीचे मन दुखवू नका. तुमच्याकडून ते दुखवले गेले असेल तर त्याची ताबडतोब माफी मागा. अशा प्रकारे दुखावली गेलेली मनं ही आपल्याला मनातल्या मनात शिव्याशाप देत असतात. त्यांच्याकडून आपल्याला एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा मिळत असते, ज्याला आपण बदला म्हणतो. तर बुद बघा, कमीत कमी घ्यायला हवा बदला. इतर लोकांचा एक वेळ ठीक आहे, मात्र जेव्हा तुमच्या रक्ताच्या नात्यातील लोक तुम्हाला बदला देत असतील तर त्याचा प्रभाव, थेट परिणाम हा तुमच्या नशिबावर मोठ्या प्रमाणात होतो. आणि म्हणून आपल्या नातेवाईकांची किंवा इतर लोकांशी चुकीचे व्यवहार करू नका, चुकीचं वागू नका. तुमच्या प्रगतीमध्ये तुम्हाला हे सर्वजण मदत तर करतीलच आणि त्यामुळं तुमचं भाग्य हे नक्की उज्ज्वल होईल. जर तुमच्या घरामध्ये कितीही प्रयत्न करून घरातील गरिबी जाण्याचं नाव घेत नसेल तर मात्र तुम्ही घरातील कर्त्या पुरुषाने चाळीस दिवसापेक्षा जास्त दिवस केस ठेवू नका. केस कट करायला हवेत, केस कापायला हवे. चाळीस दिवसापेक्षा जास्त दिवस जर आपण केस राखून ठेवले असं म्हणून केस कापत नसू तर घरामध्ये गरिबी येते. सहा. अनेक जणांना घरामध्ये खराब झालेल्या वस्तू, तुटलेल्या फुटलेल्या वस्तू ठेवण्याची सवय असते. मुलांची खेळणी असतात, अगदी खराब झाली तरीसुद्धा किती ठिकाणी पडलेली असतात. या खराब झालेल्या वस्तू किंवा तुमच्या माळ्यावर तुमच्या वस्तू ठेवलेल्या आहेत ती वर्षानुवर्षे तशाच पडून आहेत. वस्तू मोठ्या प्रमाणात निगेटिव्हिटी क्रिएट करतात, नकारात्मकता निर्माण करतात आणि म्हणून या वस्तू जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर आपण हटवायला हव्यात. खूप जास्त दिवस कचरा साठवला आणि कचरा खूप जास्त दिवस त्या ठिकाणी पडून असेल म्हणजे तुम्ही दोन तीन दिवस तो कचरा तसाच ठेवत असाल आणि हा कचरा मुख्य प्रवेशद्वाराच्या अगदी जवळ असेल तर यामुळे सुद्धा घरात लक्ष्मीचं आगमन होत नाही. म्हणून कचऱ्याचा डबा मुख्य दरवाजापासून थोडा दूर असायला हवा. तसंच तुटलेल्या वस्तू या आपण बाहेर फेकून द्यायला हव्यात. कचरा जास्त दिवस साठवून ठेवू नये. पुढची गोष्ट म्हणजे फुटलेल्या तुटलेल्या साहित्यांचा वापर करणे. जी वस्तू तुटलेली आहे ती वस्तू तुम्ही अजूनही वापरत आहात तर त्या वस्तूचा निगेटिव्ह परिणाम हा तुमच्या मनावर होत असतो, तुमच्या शरीरावर होत असतो. तुम्हाला या गोष्टी जाणवत नाहीत कारण या गोष्टी अत्यंत सूक्ष्म स्तरावर घडत असतात आणि आपल्याला या गोष्टी न समजल्यानं आपण आपल्या नशिबाला दोष देत राहतो. आणि म्हणून तुटलेले फुटलेले साहित्य वापरणे आजच बंद करा. उदाहरणार्थ तुमचा मोबाईल जर फुटलेला, तडा गेलेला असेल स्क्रीनला, असा मोबाईल सातत्याने घाटा देत असतो. चहाच्या कपाचा दांडा तुटलेला असेल आणि तो तसाच वापरणं, घरातील डबे चिरलेले असणे, त्याचा वापर करत राहणं, गळत असलेला दिवा, घरातील ग्लास, जेवणाची ताटं चिरा गेलेली असणे, याचा आपल्या जीवनावर वाईट प्रभाव पडत असतो. तुम्ही त्याचा अनुभव घेऊन पहा. अशा वस्तू वापरत राहिल्याने शंभर टक्के आपल्याला तोटाच होत असतो. पुढची गोष्ट सातवी, बघा, पुढची गोष्ट पाहूया. वस्त्र परिधान करताना डाव्या हाताचा किंवा डाव्या पायाचा वापर करणं. तुम्ही जे काही वस्त्र परिधान करताय ते परिधान करताना नेहमी तुमच्या उजव्या हाताचा किंवा पायाचा वापर करावा. डाव्या हाताने किंवा पायाने हे वस्त्र परिधान करू नये. चप्पल घालताना सुद्धा अगदी हीच गोष्ट लक्षात ठेवायला हवी. डावा असो किंवा उजवा, दोन्हीही हात दोन्हीही पाय महत्त्वाचे आहेत. मात्र आपल्या धर्मशास्त्रानुसार जी उजवी बाजू असते ती कधीही चांगली असते. उजव्या बाजूस एक स्वतःचं महत्त्व आहे. तसंच तुटलेल्या कंगव्याने केस कधीही विंचरू नये ही सुद्धा एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे, ज्यामुळं आपल्या घरात गरिबी येते. जर कंगवा तुटलेला असेल, त्याची दात पडलेले असतील तर तो कंगवा ताबडतोब बदललेला अत्यंत चांगलं. पाच दहा रुपयांची वस्तू असते, मात्र पाच दहा रुपयांच्या वस्तूंच्या लोभापायी आपण आपल्या जीवनामध्ये नकारात्मकता निर्माण करतो. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवणं सुद्धा गरजेचं आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही काही उपाय करू शकता. यामुळं घरात पैशाची कृपा होते, सुखसमृद्धी येते. याशिवाय तुमचा मानसिक त्रासही दूर होईल. आपल्या सर्वांना नेहमी असा प्रश्न पडत असतात की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण असं काय करावं की जेणेकरून आपल्या घरात माता लक्ष्मी स्थिर होईल. आपण खूप काम करतो आणि तसा पैसाही आपल्याला घरात येत असतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही. लक्ष्मी घरात येण्या अगोदरच तिचं जाण्याचं मार्ग ठरलेले असतात. आज आपण आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा लक्ष्मी प्राप्ती कशी होईल याविषयी थोडी माहिती आणि उपाय पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, चला तर पाहूया की उपाय आणि काही नियम जे पाळल्यानं आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी सदैव स्थिर राहील. तर बघा, शुक्रवार हा वार महालक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी केलेले काही उपाय तुमच्या घरात धनाची कृपा आणते. जे लोक आर्थिक समस्यांनी खूप त्रस्त आहेत किंवा ज्यांची आर्थिक स्थिती चांगली नाही अशा लोकांनी शुक्रवारी काही उपाय करावेत. या उपायामुळं अनेक अडचणींचं समाधान तुम्हाला मिळतं. वास्तविक शुक्रवारचे हे उपाय तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आणि तुमची आर्थिक नुकसान कमी करण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. चला तर मग जाणून घेऊया शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीचे कोणते साधे सोपे उपाय करावेत. शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी हे उपाय तुम्ही करू शकता. एक, एकाक्षी नारळानं लक्ष्मीची पूजा करा. माता लक्ष्मीला एकाक्षी नारळ खूप आवडतो, त्यामुळं शुक्रवारी धनाची देवी म्हणजेच लक्ष्मीला एकाक्षी नारळ अर्पण केल्यानं ती प्रसन्न होते. तसेच हा उपाय केल्यानं इच्छित फळ प्राप्त होते. त्यामुळे शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही एकाक्षी नारळाचा उपाय करू शकता. दोन, शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचं पठण करा. शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचं पठण करावं. हे एक अतिशय जादुई स्तोत्र आहे. याचं पठण केल्यानं घरात आनंदी आनंद आणि समृद्धी येते आणि जीवनातील आर्थिक समस्यासुद्धा दूर होतात. या स्तोत्रामुळं संकट दूर होऊन धनप्राप्ती होण्यास मदत होते. रोज अष्टलक्ष्मी स्तोत्राचं पठण केल्यानं देवी लक्ष्मीची अपार कृपा आपल्याला प्राप्त होते. तीन, श्रीयंत्राची पूजा करावी. शुक्रवारी मध्यरात्री श्रीयंत्राची पूजा करून तुम्ही लक्ष्मीची प्राप्ती करू शकता. यावेळी तुपाचे आठ दिवे लावावे, गुलाबाची सुगंधी अगरबत्ती जाळावी आणि मखाण्याचे खीर अर्पण करावे. तसंच कनकधारा स्तोत्राचं पठण करा आणि देवी लक्ष्मीला गुलाबी फूल अर्पण करा. शुक्रवारी श्रीयंत्राची पूजा करून हे उपाय करायचे आहेत. चार. आपण घरासमोर घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो. झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचं तोंड दक्षिण दिशेस नसावं. झाडू हे लक्ष्मीचं प्रतीक आहे, म्हणून हे काळजी घेणं गरजेचं आहे. झाडू नेहमी शनिवारी खरेदी करावा आणि जुना झाडू गुरुवारच्या दिवशी कधीही फेकू देऊ नये, तो सुद्धा शनिवारीच बदलावा. झाडू कोणाला दिसणार नाही असा ठेवावा. पाच. घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्या पायाखाली येऊ देऊ नये, ते स्वच्छ भरून पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे. मिठाला लक्ष्मीचा भाऊ मानला जातो आणि लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नका आणि खाली पडून देऊ नका. सहा. सायंकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी बाहेर जाऊ देऊ नये. त्याप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी आहे, म्हणून या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नये. आठ. सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरापेटीत टाकू नये. नऊ. बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते. लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी काही उपाय आता आपण पाहणार आहोत. एक. रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडं खडं मीठ, हळद, गोमूत्र आणि थोडा कापूर टाकावा. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असं केल्यानं घरातील निगेटिव्हिटी दूर होते आणि त्यामुळं माता लक्ष्मी आपल्या घरात विराजमान होते. दोन. घराच्या मुख्य दरवाजाचा उंबरठा किंवा दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्याची पूजा करावी. असं केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. तीन. आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावं. ही दिशा हलकी ठेवावी, म्हणजे या दिशेला अवघड वस्तू ठेवू नयेत. चार. घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये. हे कपडे जाळून टाकावे. असं केल्यानं घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. पाच. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असं केल्यानं माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा. असं म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्यानं आपले पित्र, आपले पूर्वज देखील तृप्त होतात. त्याच्यानंतर तुम्हाला तुम्हाला यामुळं काय होतं बघा, लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात ना त्याचे मार्ग मोकळे होतात. सहा, महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसानं अभिषेक करावा. असं केल्यानं घरात माता लक्ष्मी स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. प्रसन्न करण्याचा हा सर्वात सोपा उपाय आहे असं सांगितलं जातं. तर मैत्रिणींनो, सातवा उपाय बघा, लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही शुक्रवारी उपवास करू शकता. तसंच खीर बनवा आणि ती देवी लक्ष्मीला अर्पण करा आणि नंतर ती सहा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलींना प्रसाद म्हणून वितरित करा. यानंतर तुम्ही त्यांना फळे दान करू शकता. हा उपाय तुम्ही सलग एकवीस शुक्रवार करू शकता. असं केल्यानं तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि कर्जातून मुक्ती मिळते असं मानलं जातं. आठ, शुक्रवारी लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लक्ष्मीची पूजा करताना सौभाग्याच्या वस्तू सोबत ठेवाव्यात आणि मग ते विवाहित महिलांना द्याव्यात. असं केल्यानं सौभाग्य आणि आरोग्य लाभतं असं मानलं जातं. तसंच घरात कधीही आर्थिक आणि अन्नाची कमतरतासुद्धा भासत नाही. नऊ, आपण आपल्या हातची किंवा हाताची किंवा पायाची नखे ही मंगळवारीच काढावीत. नऊ, श्रीयंत्राची स्थापना का करावी? आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्याची नियमित पूजा देखील करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असं म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपल्या आपलं आसन सोडून कधीच कुठे जात नाहीत. त्यामुळे आपण आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील, त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहील. आपल्या देवघरात आणि पूजेमध्ये माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेला फोटो असावा अथवा मूर्ती असावी. पितळेची असू देत किंवा चांदीची असू देत, पण मूर्ती ही असावी. बारावा, आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा. मग ती आपली आई असो, बहीण असो, बायको असो, मुलगी असो, कोणी असू शकतं. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते. तेरावा, या सर्व उपायांबरोबर एकशे आठ वेळा लक्ष्मी मातेच्या बीजमंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. दर शुक्रवारी फक्त एवढंच करा, लक्ष्मी कृपेने सर्व अडथळे झटपट दूर होतील. चौदावा, शुक्रवारी लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी प्रथम लक्ष्मीची पूजा करा आणि त्यानंतर लक्ष्मी स्तोत्र, श्रीसुक्तम किंवा कनकधारा स्तोत्राचं पठण करा. धनसंचय करण्यासाठी लक्ष्मीच्या या चमत्कारिक पठणामुळे चांगले लाभ मिळतातच, शिवाय पैशाच्या कमतरतेवर मात करण्यासाठी हा सर्वात शक्तिशाली उपाय मानला जातो. यासोबतच लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनात समृद्धी प्राप्त होते अशी मान्यता आहे. पंधरावा, घरातील किराणा भरताना तो शुक्रवारच्या दिवशी भरावा, कारण शुक्रवारी श्री लक्ष्मी मातेचा आवडता दिवस असल्यामुळे शुक्रवारी किराणा भरल्यावर आपल्या घरामध्ये बरकत राहते. सोळावा, सुखसमृद्धीसाठी शुक्रवारी लक्ष्मी देवीच्या पूजेमध्ये कमळ किंवा एखादं गुलाबाचं फूल देवीला अर्पण करायचं. ही फुलं लक्ष्मीला खूप प्रिय आहेत आणि लक्ष्मी स्वतः कमळाच्या फुलावर विराजमान आहे. शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करताना हातात कमळ किंवा गुलाबाचं फूल ठेवा आणि लक्ष्मीच्या चरणी अर्पण करा. असं केल्यानं घरामध्ये सुख समृद्धी नांदेल आणि प्रगतीचे मार्ग सुखकर होतील अशी मान्यता आहे. सतरावा, लक्ष्मीची पूजा करताना हे लक्षात ठेवा की प्रथम तुम्ही चार कापूर आणि दोन लवंगा घ्या. यानंतर चारही कापूर जाळून त्यावर लवंग टाकून माता लक्ष्मीची आरती करावी. असं केल्यानं लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होतात. अशा प्रकारे हे उपाय केल्यानं आणि हे काही नियम पाळल्यानं माता लक्ष्मी आपल्या घरात सदैव वास करते व लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर होते. त्याचप्रमाणे आपल्या आर्थिक अडचणी देखील हळूहळू दूर होण्यास मदत होते. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून प्रोत्साहित करा. आणि तसंच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.